जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. मुरुम येथील राजकीय सामाजिक कार्यकर्ते असणारे राहुल वाघ यांच्यावर दिनांक 15 जून रोजी झालेल्या प्राणघातक भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ दिनांक 17 जून रोजी मुरुम शहर बंद ठेवून शहर बंद कडकडीत पाळण्यात आला. राहुल वाघ यांच्यावर शनिवारी हॉटेलमध्ये जेवण करून घराकडे निघत असताना रात्री जिजाऊ चौक परिसरात थांबले असता किरकोळ वादातून 7 ते 8 व्यक्तींनी प्राणघातक भ्याड हल्ला करून पळून गेले. यावेळी राहुल वाघ यांना प्रचंड मोठी गंभीर दुखापत होऊन ते रक्तबंबाळ अवस्थेत बेशुद्ध होऊन रस्त्यालगत पडल्याने त्यांना तात्काळ मुरुम ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले. त्यांच्यावर प्रथमोपचार करून पुढील उपचाराकरिता उमरगा येथे पाठवण्यात आले. या हल्ल्यात वाघ हे थोडक्यात बचावले. या प्रसंगी ग्रामीण रुग्णालयाबाहेर शहरातील असंख्य तरुणांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. प्राथमिक उपचार झाल्यानंतर शुद्धीवर आल्यानंतर दिनांक 16 जून रोजी सायंकाळी 7 वाजेपर्यंत राहुल वाघ यांच्या जबाबानुसार पोलिसांनी गुन्हा नोंद केला असून पुढील तपास सुरू आहे. याच अनुषंगाने दिनांक 17 जून रोजी राष्ट्रमाता जिजाऊंच्या स्मृतिदिनी त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शहरवासी एकत्र येत हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच शहर बंद ठेवून कडकडीत बंद पाळला. या प्रसंगी शहरात यापूर्वी अनेकांवर अशाच पद्धतीने धारदार शस्त्राने झालेल्या हल्ल्यानंतरही हल्लेखोरांवर पोलीस प्रशासनाच्या वतीने धाक बसेल अशी कारवाई न झाल्याने शहरात वाढत्या गुन्हेगारीसह व्यापाऱ्यांना सतत होणारा मानसिक त्रास, शाळकरी मुलांच्या सोबत होणारी सततची भांडणे याबाबत प्रशासनाची उदासीनता दिसत असल्याचे यावेळी शहरवासियांनी आपले मनोगत व्यक्त करत नाराजी व्यक्त केली. राहुल वाघ यांच्यावर हल्ला करणाऱ्या सर्वच हल्लेखोरांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा येणाऱ्या काळात संपूर्ण शहरवासीय एकत्रित होऊन तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल अशा आशयाचा निर्धार यावेळी करण्यात आला. या प्रसंगी शहरातील सर्व जाती धर्माचे असंख्य तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.